असंख्य पक्षांना, मी जे बोलतोय त्याला दृष्ट न लागू, पण असंख्य प-, पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे की अरे ह्यांचे आमदार येऊन गेले, ह्यांचे खासदारकीला एवढी मतं मिळाली, नंतर ह्यांना इतके पराभव झाले, खासदारकीला पराभव झाले, आमदारकीला पराभव झाले, तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात? फेरीवाले तरी असतात आपले, कष्ट काम करत असतात, कष्टाने काम करत असतात, कष्ट घेत असतात, पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या प-, फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर, हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार. पण या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून एक पक्ष संघटना जी सगळ्या ठिकाणी आपली आहेच, पण ती मजबूत करणं जास्ती गरजेचं आहे. खालपर्यंत माझा जो गटाध्यक्ष आहे इथपर्यंत त्याला त्याच्या घरच्यांना पण वाटलं पाहिजे की नाही माझ्या मुलाची काळजी घेतायत, त्याच्याशी कोणतरी बोलतायत. आणि म्हणून पुढच्या दोन दिवसामध्ये त्याला एक आत्ता आकार दिलेला आहे. मी थोडंसं मी त्याचं एक गोष्ट लिहून आणली होती, पण ती काही आखी नाहीये. हे इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती, माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय, तुमच्या सकट खाली आपल्या.